नमस्कार मित्रांनो, ही घटना आहे 8 जानेवारी 2024ची. एक लेडीज गोव्यातील एका हॉटेलमधून रात्री 1 वाजता चेकआउट करते व एका कॅबमध्ये बंगळुरूसाठी निघते. तिच्यासोबत असते फक्त तिची बॅग. कॅब बंगळुरूसाठी निघते, पण ड्रायव्हर बंगळुरूच्या आधीच 200 किलोमीटरवर असलेल्या कर्नाटक राज्यातील चित्रदुर्गमधील एका पोलीस स्टेशनमध्ये कॅब घेऊन जातो. तिथे पोलीस या लेडीजची चौकशी करतात, तिच्या बॅगची झडती घेतात. बॅग उघडल्यानंतर कपड्यांच्या खाली पोलिसांना जे दिसतं त्याने सर्वांनाच धक्का बसतो. त्या बॅगमधील कपड्यांच्या खाली ठेवलेला असतो एका 4 वर्षाच्या मुलाचा मृतदेह. तुम्हाला ऐकून विचित्र वाटलं असेल, तुम्हाला ऐकल्यावर धक्का बसेल की तो मृतदेह त्याच लेडीजच्या मुलाचा असतो. म्हणजे बघा ना, एक आई आपल्या मुलाचा मृतदेह बॅगेत भरून इतक्या लांबचा प्रवास करत होती. काय आहे नेमकी ही घटना, कोण आहे या मागे आणि ड्रायव्हर बँगलोरला जाण्याऐवजी पोलीस स्टेशनला कॅब का घेऊन जातो? या व यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. पण यासाठी आपल्याला थोडा दिवस मागे जावं लागेल. दिवस होता 6 जानेवारी 2024चा. suchana seth नावाची एक महिला आपल्या 4 वर्षाच्या मुलासोबत बंगळुरू येथील कैपेगौडा एअरपोर्टवरून गोव्यासाठी निघते. गोवा एअरपोर्टवर उतरल्यावर ती कॅन्डोलम या परिसरातील साऊल बनियन ग्रँड हॉटेलमध्ये चेक इन करते. इथे तिने आधीच रूम बुक करून ठेवलेली असते. 3 दिवस ती इथेच थांबते. या 3 दिवसात ती गोव्यातील वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या मुलासोबत फिरते. इथपर्यंत सगळं काही ekdam ok होतं. दिवस येतो 8 जानेवारीचा. suchana seth हॉटेलच्या रूम मधून हॉटेलच्या रिसेप्शनवरती कॉल करते व बंगळुरूला जाण्यासाठी हॉटेल मॅनेजमेंटला एक कॅब बुक करायला सांगते. हॉटेल मॅनेजमेंटला खूप विचित्र वाटतं, इतक्या लांब कॅबने जाण्यापेक्षा ही बाई फ्लाईटने का जात नाही? हॉटेल मॅनेजमेंटचे लोक तिला बाय रोड जाण्याऐवजी बाय प्लेनने जाण्याचा सल्ला देतात, पण ती ऐकत नाही. ती त्यांना म्हणते, पैशाचं टेन्शन घेऊ नका, पैसे किती पण लागू द्या, पण कॅबच बुक करा. तिच्या सांगण्यावरून हॉटेल मॅनेजमेंटचे लोक एक इनोव्हा कॅब बुक करतात. आता रात्रीचे 1 वाजलेले असतात. suchana seth हॉटेलमधून चेकआउट करते व कॅब मध्ये जाऊन बसते. आता ही कॅब बंगळुरूसाठी निघते, पण ही suchana seth जेव्हा हॉटेलच्या बाहेर पडते तेव्हा ती एकटीच असते, सोबत तिचा मुलगा नसतो, असते ती फक्त एक बॅग. हॉटेल मॅनेजमेंट डाऊट येतो, पण ते इतके लक्ष देत नाही. सकाळ झाल्यानंतर जेव्हा हॉटेलचा स्टाफ रूम साफ करत असतो तेव्हा त्याला तिथे रक्ताचे डाग दिसतात. मग हॉटेल मॅनेजमेंटचा संशय खात्रीत बदलतो. या हॉटेलचा मॅनेजर कलंगूट पोलीस स्टेशनला याबद्दल कळवतो. पोलीस या हॉटेल रिसेप्शनवरून सूचनासाठी बुक केलेल्या कॅबच्या एजन्सीचा नंबर घेतात. त्यावेळेस ही कॅब बंगलोरपासून 200 किलोमीटरवर मागे चित्रदुर्ग या भागातून जात होती. पोलीस या कॅब ड्रायव्हरच्या माध्यमातून सूचनासोबत संवाद साधतात. तिला तिच्या मुलाबद्दल विचारतात. ती पोलिसांना सांगते की मी मुलाला मालगावमध्ये मित्राच्या घरी काही दिवसांसाठी ठेवलं आहे. मग पोलीस सूचनाने दिलेल्या पत्त्यावर जाऊन इन्क्वायरी करतात, पण तिने दिलेला पत्ताच खोटा असतो. मग पोलिसांना तिच्यावरती संशय येतो. मग पोलीस ड्रायव्हरला परत फोन करतात. पोलिसांना माहित होतं suchana seth ही बंगाली आहे, त्यामुळे पोलीस या कॅब ड्रायव्हर सोबत कोकणी भाषेत बोलतात. पोलीस या कॅब ड्रायव्हरला गाडी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायला सांगतात. हा ड्रायव्हर घाबरतो, पण तरीही तो हिंमत करून गाडी कर्नाटकातील चित्रदुर्ग भागातील आई मंगला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातो. गोवा पोलीस आधीच आई मंगला पोलीस स्टेशनच्या पोलिसांसोबत फोनवर संवाद साधतात. ही कॅब आई मंगला पोलीस स्टेशनमध्ये एंटर होताच पोलीस सूचनाची व तिच्या बॅगची झडती घेतात व तेव्हा त्यांना त्या बॅगमध्ये 4 वर्षाच्या मुलाचा मृतदेह सापडतो. पोलीस या suchana sethला अटक करतात. तिची चौकशी केल्यानंतर कळतं की तिने स्वतःच्याच मुलाचा खून केला आहे. तिनेच उशीने तिच्या मुलाचं तोंड दाबून त्याचा अगदी निर्दयी पद्धतीने खून केला. पण तिने असं काय केलं, स्वतःच्या पोटच्या मुलाला मारायपर्यंत एक आई कशी पोहोचली? तर suchana seth ही कोणी सर्वसाधारण महिला नव्हती.
ती एक उच्च शिक्षित व माइंडफुल AI lab नावाच्या AI कंपनीची को फाउंडर व CEO होती. तिचं लग्न 2010 मध्ये व्यंकटरमन याच्यासोबत झालं होतं. 2019 मध्ये त्यांना एक मुलगा झाला, पण काही दिवसांतच हे पती पत्नी एकमेकांपासून वेगळे होतात. कोर्टात मुलाच्या कस्टडीवरून केस चालते व मुलाची कस्टडी आईला मिळते. वडिलांना मुलाला रविवारच्या दिवशी भेटता येईल असं कोर्ट आदेश देतात. पोलीस तपासावेळी सूचना पोलिसांना सांगते की तिला वाटत होतं की तिच्या नवऱ्याने तिच्या मुलाला भेटू नये, पण कोर्टाच्या आदेशापुढे तिलाही काही करता येत नव्हतं. या रविवारी सुद्धा व्यंकटरमन आपल्या मुलाला इंडोनेशियामधून भेटायला बंगळुरूमध्ये येतात. त्याच्यासाठी नवीन कपडे, खेळणी त्यांनी आणलेली असते. पण त्या आधी सूचना शनिवारी मुलाला घेऊन गोव्याला गेलेली असते. तिला वाटतं मुलाला जर मारलं तर तिचा नवरा त्याला भेटूच शकणार नाही, म्हणून ती आपल्या मुलाला गोव्यातील हॉटेलमध्येच मारून टाकते. पण तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की जर मुलाचा खून उशीने तोंड दाबून झालाय तर हॉटेलच्या रूममध्ये रक्ताचे डाग कसे? तर पोलीस चौकशीत suchana seth सांगते की मुलाला मारल्यानंतर तिला काही सुचत नव्हते, म्हणून ती स्वतःच्या हाताची नस कापायचा प्रयत्न करते, पण तो प्रयत्न अयशस्वी होतो. असा हा या सर्व घटनाक्रम. या सूचना सेठवर गोवा पोलिसांनी सेक्शन 302 खून व सेक्शन 201 पुरावे नष्ट केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला व त्याची सुनावणी कोर्टामध्ये सुरू आहे. आई मुलाच्या पायात काटा भरला तर सगळ्यात आधी पाणी आईच्या डोळ्यात येतं. एक वेळ आई स्वतः उपाशी राहते, पण आपल्या पोटच्या लेकराला सगळ्यात पहिल्यांदा घास भरवते ती असते आई. ही suchana seth या आई नावाला कलंक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.